बोला का? आज आपण आपला विषय जो आहे तो म्हणजे भूगोल. N M M S समाजशास्त्रामध्ये आपण पेपरचा सराव जो आहे हा सराव करून घेतो आहोत. याच्यामध्ये आपल्याला जो आपण शिकलेला भाग आहे त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरत असताना ती
पश्चिमेकडून पूर्वे पूर्वेकडे
पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. त्याचबरोबर ती स्वतःभोवती फिरत असताना सूर्याभोवती सुद्धा फिरत असते, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पृथ्वीचं एक परिभ्रमण पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागतो आहे?
चोवीस तास लागतात.
तर पूर्ण एक फेरी पूर्ण होण्यासाठी तिला चोवीस तासांचा कालावधी लागतो आहे.
चोवीस तास.
म्हणजे चोवीस तासामध्ये पृथ्वी एक फेरी पूर्ण करते. त्याच्यातलं दुसरा प्रश्न आपण पाहिला. आता तिसरा प्रश्न बघा, प्रत्येक अंश रेखावृत्तादरम्यान स्थानिक वेळेचा किती फरक असतो?
चार
तर एकूण आपली पृथ्वी किती डिग्री आहे? किती डिग्री आहे पृथ्वी पूर्ण?
एकशे ऐंशी.
तीनशे साठ अंश, तीनशे साठ डिग्री.
साठ.
त्यापैकी आपल्याला एका तासामध्ये प्रत्येक अंश जो आहे त्या रेखावृत्तादरम्यान स्थानिक वेळेचा चार मिनिट एवढा फरक पडतो आहे. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, जागतिक प्रमाण वेळ कोणत्या ठिकाणच्या स्थानिक वेळेवर आधारित आहे?
ग्रीनिच
तर ग्रीनिच वेळेवर. ग्रीनिच या ठिकाणी बरोबर शून्य वाजून शून्य मिनिटे झाले असतील तर भारतामध्ये सकाळचे किती वाजतील?
सहा
साडेपाच वाजतील.
पाच.
ग्रीनिच या ठिकाणी रात्रीचे जर शून्य वाजून शून्य मिनिटे झाले असतील तर आपल्याकडं सकाळचे साडेपाच वाजतील.
साडेपाच.
आणि ग्रीनिच या ठिकाणी जर दुपारचे बारा वाजले असतील तर आपल्या भारतामध्ये संध्याकाळचे साडेपाच वाजतील.
सात.
म्हणजे ग्रीनिच आणि आपल्यामध्ये किती तासाचा फरक आहे?
साडेपाच.
साडेपाच तासाचा फरक आहे. पृथ्वी एका तासात किती अंश फिरते आहे?
पंधरा फिरते.
पंधरा मिनिटे फिरते, पंधरा अंश, पंधरा अंश फिरते आहे. त्याच्यानंतर पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे कोणती नैसर्गिक घटना घडत असते?
दिवस व रात्र होतात.
पृथ्वीचं जे परिभ्रमण आहे यामुळे दिवस आणि रात्र हे होत असतात. त्याच्यानंतर ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखावृत्त कोणत्या देशाची प्रमाण वेळ ठरवण्यासाठी वापरली जाते?
भारत प्रमाण वेळ.
भारत देशाची प्रमाण वेळ या ठिकाणी बघा ब्याऐंशी अंश तीस मिनिटे पूर्व रेखावृत्तावर आहे.
रेखा पूर्ण रेखा.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, ध्रुव प्रदेशामध्ये दिनमान व रात्रमान किती काळ असते?
सहा महिने.
जर उत्तर ध्रुवावर सहा महिने दिवस असेल.